जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी प्रगतशील शेतकरी ईश्वर शिंदे यांचे आमरण उपोषण. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खापरपांगरी येथील प्रगतशील शेतकरी ईश्वर शिंदे यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. ऐकूयात त्यांच्याच शब्दात त्यांच्या मागण्या.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू केले आहे तर?
मी ईश्वर शिवाजी शिंदे. मी गव्हर्नमेंटला इंजिनिअरिंग केलेली आहे, पण मी गावाकडे शेती करत आहे. शेतीमध्ये 2018ला मी सफरचंद झाडाचा प्रयोग केलेला आहे. काळ्या ऊसाची शेती केलेली, वर्षभर टिकणाऱ्या फुलांची शेती करत आहे. आता इथं केळी पण आणलेली आहे. ही केळी पण सेंद्रियमध्ये केलेली. केळीची हाईट 25 ते 27 फूट झालेली आहे. 15 ऑगस्ट दिवशी कृषी मंत्री साहेबांना काळ्या ऊसासंदर्भात माहिती सांगितली. साहेबांनी स्वतः ऊस पण खाऊन बघितला. प्लस या केळीचं जे केळ आहे ते 425 ग्रॅम एका केळाचं वजन भरलं होतं. असं आम्ही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तालुक्यातील वेगवेगळे शेतकरी वेगवेगळ्या शेतीमध्ये प्रयोग करत आहे. पण आजकाल जे शेतकऱ्यांनी शेतीमध्ये तयार केलेलं उत्पन्न आहे, जे वस्तू आहे ते लोकांना माहिती होत नाही आणि ते सरकारला पण माहिती नाही. आज जे मी 10 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न आणि रोगमुक्त जीवन या क्षेत्रावरती आम्ही जे काम करतो, हे आज सरकारने आमची कोणती दखल घेतली नाही. ह्यासाठी आम्ही धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर बसलो आहे. सर्व घरच्यांनी माहिती सर्व हे करून लोकांपर्यंत माहिती सर्व पोहोचवायची केली. आता तुम्ही याला हात लावू नका, पण चालू आहे. म्हणजे हे जे आहे ते सर्व निसर्गाची देणं, फक्त लोकांना माहिती नाही.
आणखी काय काय केलेलं आहे तुम्ही?
आणि जे काळा ऊस केलेला आहे आपण, काळा ऊस आपल्याला त्याला हायेस्ट भाव मला 20,000 रुपये टनाने भाव भेटलेला आहे. म्हणजे आज आपल्या कारखान्याला भाव काय 2,500 ते 3,000 रुपये टन. या ऊसाला पण 20,000 रुपये टन भाव भेटलेला आहे. गेल्या वर्षी पुण्याला किसान कृषी प्रदर्शन चालतं, तिथे हे ऊस आपण 50,000 रुपये टनाने विकलेला. आलेल्या सर्व लोकांना मी हे ऊसाची सर्व माहिती सांगितली.
मग ते लागवडीसाठी ऊस घेऊन गेलेले आहेत का कारखान्याला घेऊन गेलेले आहेत?
ते खाण्यासाठी.
खाण्यासाठी.
हा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला 2-3 2-3 किलो दिलो. आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 8,000 एकर काळा ऊस लागवड आहे.
आज
आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकांना माहीत नाही, तर गुजरातमध्ये लोकांना मागणी जास्त करून गुजरातला ऊस हा विकला जातो.
मग तुम्ही इथून ट्रान्सपोर्ट करतात?
आणि तिकडे व्यापारी इथं शेतकऱ्याच्या शेतामध्ये येतात आणि त्यांच्यातून ते ऊस घेऊन ते तिकडे विकायला घेऊन जातात. ह्याच्यामध्ये अडचण अशी, शेतकऱ्याला पैसे कमी भेटतात आणि व्यापाऱ्याला जास्त पैसे भेटतात.
म्हणजे तुमच्याकडून कितीने घेऊन जातात?
म्हणजे ते इथून 20 रुपयाला घेऊन जातात, 15-20 रुपयाला, तिथं 60, 70, 80 रुपयाला विकतात.
केव्हापासून करतात तुम्ही?
मी ह्यातून हे 2016-17 पासून करतो काळा ऊस.
2016.